नमस्कार मित्रांनो, Great Indian Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बाळगुटीमध्ये वापरल्या जाणाऱ्या 20 काष्ठ औषधीबद्दल माहिती घेणार आहोत. या औषधी बाळाच्या आरोग्यासाठी कशा प्रकारे फायदेशीर ठरतात हे आपण सविस्तर पाहूया. सर्वात पहिली काष्ठ औषधी जी माझ्या हातात आहे त्याचं नाव आहे मित्रांनो अतिविष. मित्रांनो, हे नाव तुम्हाला ऐकून असं वाटलं असेल की वनस्पती विषारी असेल, पण मित्रांनो अतिविष ही वनस्पती विषारी नसून ती वनस्पती इतर विषांचा नाश करते. हे उत्तम कटुपौष्टिक आहे. याने भूक लागते, अन्नपचन होते व शरीरातील सर्व विनिमय क्रिया सुधारते. मुलांच्या उलटी व जुलाबात याने उत्तम गुण येतो. तापातही हे लागू पडते. चला मित्रांनो, आता दुसरी काष्ठ औषधी पाहूया. या काष्ठ औषधीचं नाव आहे अश्वगंधा. शरीरातील सर्व धातूंचे पोषण करणे असा याचा प्रमुख गुणधर्म आहे. लहान मुलांना बाळसे धरण्यास हे विशेष उपयोगी आहे. हाडांच्या व रक्तवाहिन्यांच्या बळकटीसाठी अश्वगंधा खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, तिसरी काष्ठ औषधीचं नाव आहे कुडा. मित्रांनो, भारतीय पुराणांमध्ये कुड्याच्या झाडाच्या उत्पत्तीचं वर्णन आहे. राम रावण युद्धात हुतात्मा झालेल्या वानर सेनेला इंद्राने अमृत शिंपडून जिवंत केले. म्हणूनच तर कुड्याच्या शेंगेला इंद्रजव म्हणजे इंद्राच्या बिया असं नाव आहे. कुड्याची साल करड्या रंगाची व ठिसूळ असते. सालीत एक फार कडू द्रव्य आहे. ते आंबट रसात लगेच विरघळते. त्यामुळे साल ताकामध्ये उगाळून देतात. वारंवार शौचास होणं, आव पडणं, जुलाब, रक्त पडणं व या गोष्टीमुळे येणारा ताप यामध्ये हे खूप फायदेशीर ठरतं. मित्रांनो, चौथी काष्ठौषधी आहे काकडशिंगी. काकडशिंगी हे फिकट रंगाचं पोकळ हलके व छोट्या चपट्या फुगीर शेंगेप्रमाणे दिसतं. विशिष्ट प्रकारच्या झाडाच्या पानावर एका प्रकारच्या किड्याने तयार केलेलं ते घरटं असतं. लहान मुलांच्या कफ रोगामध्ये हे फार उपयोगी पडतं. याने कफ पडतो व नवीन कफ तयार होत नाही. घसा सुजणं, पडजीभ पडणं, उचकी व दात येताना होणारा त्रास, त्याचबरोबर कफ, उलटी, जुलाब यातही याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. मित्रांनो, पाचवी काष्ठ औषधीचं नाव आहे खारीक. आपल्याला माहीत आहे खारीक म्हणजे खजुराचं वाळलेलं फळ. मित्रांनो, यात लोह, कॅल्शियम, प्रथिने हे सर्व यामध्ये आहे. त्यामुळे खजूर हे खूप चांगल्या प्रकारे बाळासाठी चांगलं टॉनिक आहे. खारीक हे शरीरातील झीज भरून काढतं, त्वरित ऊर्जा देतं व शक्ती देतं.
मित्रांनो, सहावी काष्ठ औषधी आहे जायफळ. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जायफळ म्हणजे हे काय फळ नाही आहे, तर ती एक प्रकारची बी आहे. ती जायफळ हे सुपारीप्रमाणे दिसतं, पण हे सुगंधी असतं. जर बाळाला पाण्यासारखे जुलाब होत असतील आणि ते सतत होत असतील, त्याचबरोबर ते जुलाब थांबत नसतील, तेव्हा जायफळाने विशेष गुण येतो. त्याने शौचाचा दुर्गंधही कमी होतो. मित्रांनो, हे जर जास्त प्रमाणात दिलं तर हे याची सुस्ती बाळाला चढू शकते, त्याचबरोबर उष्णही पडतं, म्हणून हे नेहमी कमीच द्यायचं आहे. सायनस, नाकाच्या पोकळ्यामध्ये सर्दी वारंवार साचत असल्यास जायफळ पाण्यात उगाळून कपाळावर त्याचा गंध लावतात. जुलाब फार होत असताना बेंबीवर जायफळाचा लेप लावतात. मित्रांनो, सातव्या काष्ठ औषधीचं नाव आहे ज्येष्ठमध. मित्रांनो, ज्येष्ठमधला संस्कृतमध्ये यष्टीमधू या नावाने सुद्धा ओळखतात. यष्टी म्हणजे काठीचा तुकडा, मधू म्हणजे गोड. ज्येष्ठमध गुटीला गोडी अंत, गुटीचे औषधे वृक्ष व उष्ण पडू देत नाही. ज्येष्ठमध वंगणाप्रमाणे कार्य करून जास्तीचा कफ बाहेर काढतं. ज्येष्ठमध हे स्वर, कांती, दृष्टी सुधारणारं उत्तम टॉनिक आहे. शौचाला व लघवीला साफ होण्यासाठी ज्येष्ठमध खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. ज्येष्ठमधाची काडी भरीव असल्याचं नेहमी पाहून घ्यायचं आहे आपल्याला, त्याला कीड लागलेली नसावी. मित्रांनो, आठव्या काष्ठ औषधीचं नाव आहे डिकेमाळी. मित्रांनो, डिकेमाळी म्हणजे डिकेमाळीच्या झाडाचा वाळलेला डिंक. त्याचा रंग पिवळसर सोनेरी असतो. त्याला हिंगाप्रमाणे उग्र दर्प येतो. मुलांना दात येत असताना होणाऱ्या उलट्या, जुलाब, ताप, जंत, अपचन, पोटामध्ये वायू होणे या सर्वावरती डिकेमाळी खूप छान औषध आहे. मुलांचे दात येत असताना होणारे शिवशिव डिकेमाळी हिरड्यांना मधामधून घासल्याने कमी होते. हिरड्यांना बळकटी येते. डिकेमाळी लवकर विरघळत नाही, त्यामुळे माती खाणाऱ्या मुलांच्या हातात याचा खडा दिला जातो. डिकेमाळीचा दुर्गंध व विचित्र चवीमुळे लहान मुलांची माती खायची सवय सुटते. शिवाय यामुळे बाळाला कुठलाही धोका होत नाही. मित्रांनो, नववी काष्ठ औषधी आहे नागरमोथा. मित्रांनो, माझ्या हातामध्ये आत्ता नागरमोथ्याच्या मुळ्या आहेत. या मुळ्या सुगंधी असतात. या मुळ्या इतर औषधीबरोबर वापरतात. याची तासीर थंड आहे. सारखी तहान लागणे, लघवीला जळजळ, ताप अशा उष्णतेच्या तक्रारी यामुळे कमी होतात. दात येतानाच्या तक्रारी जसं की पोट बिघडणं, ताप यातही याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. बाळंतिणींना दूध कमी येत असल्यास, दुधाच्या गाठी होत असल्यास नागरमोथाचाही खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, दहावी काष्ठ औषधी आहे पिंपळी. पिंपळीची काळी फळे लेंड्याप्रमाणे दिसतात, म्हणून तिला लेंडी पिंपळी म्हणतात. पिंपळीची विशेष क्रिया फुफ्फुसावर होते.
पिंपळीच्या उत्तेजक गुणामुळे नवीन कफ निर्माण होत नाही व कफ असलेला सुटतो. पिंपळी जुनाट खोकला, दम, ताप यातही खूप चांगल्या प्रकारे उपयोगी पडते. यकृत, प्लीहा यांना उत्तेजित करून पाचक स्रावाचं नियमन ही पिंपळी करते. मित्रांनो, पिंपळीची तासीर ही उष्ण असते, त्यामुळे याचा जास्त वापर करायचा नाही. मित्रांनो, 11वी काष्ठ औषधी आहे बदाम. मित्रांनो, बदामामध्ये अ जीवनसत्व, ई जीवनसत्व असतं, त्यामुळे त्वचेची कांती सुधारते. त्याचबरोबर बदाम हे बुद्धिवर्धक व शक्तिवर्धक सुद्धा आहे. मित्रांनो, आता 12वी काष्ठ औषधी पाहूया. त्याचे नाव आहे बेहडा. मित्रांनो, हे आहे बेहड्याचं फळ. मित्रांनो, बेहड्याची बी वापरू नये, याची साल नेहमी वापरावी. साल लगेच मऊ पडते व बुरशी येते, त्यामुळे जेव्हा पण आपण याचा यूज करू त्यानंतर त्या सालेला व्यवस्थितपणे वाळवायचं आहे. खडखडीत वाळवल्यानंतरच त्याला डब्यामध्ये ठेवायचं आहे. मित्रांनो, बेहड्याचं संस्कृत नाव बिबितकी आहे, म्हणजे ज्याच्या सेवनानं रोगाचं भय जातं असा त्याचा अर्थ होतो. कोरडा खोकला, घसा खवखवणे, घसा लाल होणे, आवाज बसणे, पडजीभ पडणे, ठसका, सर्दी, पडसे या सर्वांवरती बेहडा खूप चांगल्या प्रकारे उपयोगी पडतो. मित्रांनो, आता 13वी काष्ठ औषधी पाहूया. याचं नाव आहे मायफळ. मित्रांनो, गंमत म्हणजे मायफळ ही काही वनस्पती नाहीये. काही किडे विशिष्ट झाडांचा रस शोषून घेतात व त्यावर फळासारखे दिसणारे घरटे तयार करतात, ते म्हणजे हे मायफळ होय. चांगले मायफळ गोल हिरवट रंगाचं असतं, त्यावर पुळ्या असून भोकं असतात. तुरट रसाचे प्राधान्य असल्याने त्याचा स्तंभक असा गुण असतो. जर बाळाला उलट्या, जुलाब, नाक वाहत असेल, कफची समस्या असेल तर त्यावेळेस मायफळ खूप उपयोगी पडते. मित्रांनो, 14व्या काष्ठ औषधीचं नाव आहे मुरुडशेंग. मित्रांनो, या माझ्या हातात पिळदार करंगळी एवढ्या ज्या शेंगा दिसत आहेत त्याचंच नाव आहे मुरुडशेंग. पोटातील आतड्याची लय बिघडली की ती पिळवटल्याप्रमाणे दुखतात, पोट दुखून कळ येऊन जुलाब होतात, त्यालाच आपण मुरडा म्हणतो. त्यासाठी ही मुरुडशेंग एक खूप चांगलं असं विशेष औषध आहे. चला मित्रांनो, आता 15वी काष्ठ औषधी पाहूया. याचं नाव आहे वेखंड. मित्रांनो, वेखंडाचा वास हा उग्र सुगंधी असतो. वेखंड उत्तेजक आहे, त्याने तरतरी येते. वेखंडचं संस्कृत नाव वचा आहे. वचा म्हणजे वाचा शक्ती सुधारणारं. बाळ लवकर व निर्दोष बोलण्यास यामुळे खूप चांगल्या प्रकारे मदत होते. वेखंडने कफ सुटतो, आवाज सुधारतो, घशातील व श्वसन नलिकेतील सूज व जंतुसंसर्ग सुद्धा याने कमी होतो. तसंच वेखंड तापामध्येही खूप चांगल्या प्रकारे उपयोगी पडते. आंघोळीनंतर वेखंडाचे पूड बाळाच्या अंगाला पावडरप्रमाणे लावतात, त्यांना कफ सर्दी होत नाही, त्याचबरोबर जंतुसंसर्गही होत नाही. मित्रांनो, काही लोकांचा समज असा पण आहे की ही वेखंड पावडर लावली तर इडापिडा होत नाही असा समज आहे.
मित्रांनो, चला आता 16वी काष्ठ औषधी पाहूया. त्याचं नाव आहे सागरगोटा. मित्रांनो, पूर्वी आपण सागरगोटा लहानपणी खेळलेलाच आहे. ही बी फोडल्यानंतर यात आतमध्ये पांढरी अठळी असते, ती सर्वात जास्त औषधी असते. तिचा कडू रस पाचक असतो. यामुळे पोटदुखी, कृमी होणं, अपचन, त्याचबरोबर तापात सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. सागरगोट्याने भूक वाढते व अशक्तपणा कमी होतो. पोटदुखीत सागरगोटा उगाळून कोमट करून तो लेप बेंबीवरती सुद्धा लावला जातो. चला मित्रांनो, आता 17वी काष्ठ औषधी पाहूया. याचं नाव आहे सुंठ. मित्रांनो, सुंठ म्हणजे वाळलेलं आलं. सुंठीने पचनक्रिया सुधारते व पोटात वायूचा संचय होत नाही. लहान मुलांना वारंवार होणारे अपचन, गॅसेस, ढेकरा, पोटदुखी यावर सुंठीसारखं दुसरं औषध नाही. पावसाळ्यात होणाऱ्या सर्व तक्रारींवर तर ही सुंठ एकमेव असं खूप छान औषध आहे. आता आपण 18वी काष्ठ औषधी पाहूया. मित्रांनो, हे तर तुम्ही ओळखलंच असेल. हे माझ्या हातामध्ये जे आहे ते आहे हळकुंड. मूल लहान असताना हळद देणं खूप फायदेशीर आहे. हळदीने दुधाची शुद्धी होते, त्याचबरोबर ते दूध पचायला सोपं जातं. मित्रांनो, हळकुंड उगाळून दिल्यामुळे दुधामुळे जो कफ होतो तो कफ ही हळकुंड होऊ देत नाही. मित्रांनो, हळद ही जंतुनाशक असते. हळद ही रक्तशुद्धी करते. हळदीमुळे अंगाची खाज कमी होते. हळदीने कांती सुधारते. मित्रांनो, आपण ऐकलंच असेल, एक मराठीमध्ये म्हण आहे, पी हळद आणि हो गोरी असं. मित्रांनो, या हळकुंडमध्ये चिकटपणा कमी करण्याचा गुणधर्म असल्यामुळे नाकातून शेंबूड येणे, घशातून खाकरा येणे यातही हे खूप विशेष उपयोगी आहे. सर्व दुखण्यात हळद वेदना कमी करते व अशक्तपणा भरून काढते. हळकुंडच मित्रांनो, हळकुंडाला लवकर कीड लागते, त्यामुळे अधूनमधून उन्हामध्ये खडखडीत वाळवावेत. शेवटच्या आता दोन काष्ठ औषधी पाहूया. त्यांचं नाव आहे हिरडा व बाळ हिरडा. मित्रांनो, हिरडा हा आपल्या बाळाची आईप्रमाणे काळजी घेतो असं आयुर्वेदिकमधले श्लोक सांगतात. बाळाच्या पोटात जे अन्न जातं ते पचून उरलेलं मलरूपाने बाहेर पडतं. पोट साफ न झाल्यास व ते अन्न तसंच पडून राहिल्यास अजीर्ण होतं, मग भूक लागत नाही, कृमी होते. मित्रांनो, हिरड्यामुळे शौचास साफ होते, मग भूकही लागते, अन्नही पचतं, ही क्रिया आपोआप सुधारते. माझ्या हातामध्ये जो दिसत आहे तो आहे बाळ हिरडा. बाळ हिरडा म्हणजे काय, तर हिरड्यामध्ये बी तयार होण्याआधी काढलेला जो हिरडा असतो त्याला बाळ हिरडा म्हणतात. हा काळ्या रंगाचा असतो आणि एकदम छोटा असतो. बाल हिरड्यामुळे मलशुद्धी होते, तर हिरड्याने पोट साफ होते. बाळाला हे आपण दोन्हीही देऊ शकता. थोडक्यात हिरड्यापेक्षा बाळ हिरडा सौम्य असतो व रेचक असतो. पोट साफ झाले की रेच आपोआप थांबतात.
मित्रांनो, ह्या काष्ठ औषधी बाळगुटीमध्ये योग्य प्रमाणात मिसळून दिल्या जातात, ज्यामुळे बाळाचे सर्वांगीण आरोग्य मजबूत होते. पण लक्षात ठेवा, कोणतीही औषधी वापरण्याआधी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.